नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नोकरदारांप्रमाणेच शेतकऱ्यांनाही पेन्शन मिळणार आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांना पण पेन्शन देणार आहे. सर्वसामान्य नागरिक, मजूर, शेतकरी आपल्या आयुष्याची संध्याकाळ आरामात जावी यासाठी पेन्शन योजना आहे. पण त्यासाठी अर्ज प्रक्रिया कशी करावी हे शेतकऱ्यांना माहीत नसते. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती जाणून घेऊया. पंतप्रधान शेतकरी मानधन योजना आणि पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना या योजना किसान पेन्शन योजना म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. या योजनेत अल्पभूधारक शेतकऱ्यांना 60व्या वर्षानंतर पेन्शनचा लाभ मिळतो. केंद्र सरकारने 31 मे 2019 रोजी देशातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू केली. शेतकरी पेन्शन योजनेअंतर्गत लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर दर महिन्याला 3000 रुपयांचे पेन्शन देण्यात येते. एका वर्षात 36,000 रुपये या योजनेअंतर्गत मिळतात. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 4,09,76,000हून अधिक शेतकऱ्यांची नोंदणी केली आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ ही योजना राबवत असते. त्याचा फायदा, केंद्र सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत देते. PM किसान सन्मान योजनेअंतर्गत ही मदत करण्यात येते. शेतकरी सन्मान निधी योजनेत शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा करण्यात येतात. जे शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना या योजनेअंतर्गत पेन्शनसाठी अर्ज करता येतो. या योजनेअंतर्गत 60 ते 40 वयोगटातील कोणत्याही शेतकऱ्याला नोंदणी करता येते. आता या योजनेसाठी नेमका किती हप्ता भरावा लागतो ते आपण पाहूया. पेन्शन योजनेसाठी वयानुसार हप्ता जमा करावा लागतो. ही रक्कम 55 ते 200 रुपये प्रति महिन्यापर्यंत असते. 18 वर्षाच्या या योजनेत नोंदणी करण्यासाठी केवळ 55 रुपये जमा करावे लागतात. 20 वर्षाच्या वयात प्रीमियमची रक्कम 61 रुपये आणि 40व्या वर्षी हीच रक्कम 200 रुपये. योजनेत जितकी रक्कम शेतकरी जमा करतात तेवढीच रक्कम केंद्र सरकार जमा करते. या योजनेसाठी 2 हेक्टर जमीन असणारे शेतकरी पात्र असतील. तसेच या योजनेसाठी आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल क्रमांक, वयाचा दाखला आणि शेतीचे खासरापत्र आवश्यक आहे.